Preview. Preview.
राष्ट्रीय समाज पक्ष वर्धपन दिन सोहळा व सुभाष राजपूत यांची घर वापसी पक्षप्रवेश आज मराठा मंगल कार्यालय अकोला येथे दिनांक 29 ऑगस्ट 2024ला प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय कॅबिनेट मंत्री महादेव जानकर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अक्कीसागर साहेब, सुशील पाल साहेब, प्रदेश अध्यक्ष माननीय शेवते साहेब, राज्य मुख्य सचिव माऊली सलगर, विदर्भ अध्यक्ष तौसिफ शेख, जिल्हा व महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक उपस्थित होते. सर्व प्रमुख नेत्याकडून मार्गदर्शन झाले. महत्त्वाच्या मीटिंग झाल्या. पक्ष वाढविण्यावर भर देण्यात आला. पुढील राजकीय सामाजिक नीती ठरवण्यात आली असून माननीय प्रदेश उपाध्यक्ष सुभाष राजपूत यांची सन्मानपूर्व मान्यवरांच्या हस्ते व उपस्थित पक्ष प्रवेश करण्यात आला असून त्यांच्यासोबत बुलढाणा, अकोला, जळगाव, खानदेश जिल्ह्यातील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी रासपमध्ये प्रवेश घेण्याचे निश्चित केले आहे. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
मी सुभाष राजपूत, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी आज अकोल्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवरावजी जानकर साहेब, माजी मंत्री यांच्या उपस्थितीत, तसे राष्ट्रीय अध्यक्ष अक्की सागर साहेब, त्यासोबतच सुशील पालजी आणि महाराष्ट्रातील आज खऱ्या अर्थानं राष्ट्रीय समाज पक्षाचा वाढदिवस म्हणता येईल. आज तो साजरा करण्यासाठी अकोल्यामध्ये सर्व भारतातून, सर्व महाराष्ट्रातून, विदर्भातून सर्व मंडळी, सर्व पक्षाचे म्हणजे कार्यकर्त्यापासून जिल्हाध्यक्ष असतील, प्रदेश उपाध्यक्ष असतील, वेगवेगळ्या संघटनांचे आमचे युवाचे नेते असतील, सर्व आज जमा झालेली होती. त्यासोबतच इथं आमचे खामगावचे विदर्भाचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत तौसिफ खानजी शेखजी असतील, त्यानंतर जे मुख्य सचिव आहेत प्रमुख महाराष्ट्राचे माऊली सलगरजी, त्यानंतर महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत आमचे प्रदेश अध्यक्ष आपल्या काशीनाथजी शेवते साहेब, यासोबतच असंख्य सर्व कार्यकर्ते, साहेबावर प्रेम करणारी, राष्ट्रीय समाज पक्षावर प्रेम करणारी सर्व मंडळी होती. त्यासोबतच इथं आमचे पुण्याचे सचिनजी असतील, गौर असतील, खूप काही मंडळी इथं होती. म्हणजे नाव प्रत्येकाचं कदाचित घेतलं जाणार नाही. वाशी म्हणून खास माझ्या आग्रह असतो आणि पक्षाच्या प्रेमावर ज्ञानेश्वरजी मखमले आणि खूप सर्व मंडळी इथं जी जमलेली त्यांचं सर्वांचं. तर आज तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी एका पक्षाचं नाव घेणार नाही, पण एका राष्ट्रीय पक्षामध्ये पश्चिम विदर्भाचा, पूर्व विदर्भाचा संपर्क प्रमुख होतो. पण माझी जी जी घडण झालेली ते DS4 म्हणजे कॅडर बेस पक्षासारखं मला काम करण्याची सवय मित्रांनो. आणि मला पक्षाचं काम करत असताना सर्वसामान्य सामाजिक काम करण्याची जास्त हे आवड आहे आणि कुठलाही स्वार्थ न ठेवता, कुठल्याही पदाची लालसा न घेता जानकर साहेबासारख्याच्या माणसासोबत, कारण यापूर्वी मी जानकर साहेबासोबत 4-5 वर्ष काम ऑलरेडी केलेलं आहे. मी माझी या पक्षामध्ये प्रदेश उपाध्यक्ष सुद्धा राहिलेलो आहे. मी इतर राष्ट्रीय पक्षामध्ये जाऊन बघितलं, पण मित्रांनो, इथं जो मान सन्मान मिळतो, इथं जो कामाचा स्कोप मिळतो, इथं जो सेल्फ रिस्पेक्ट मिळतो, इथं जी लॉयल्टी मिळते, इथं जे कार्यकर्ते एकमेकावर प्रेम करतात, इथे एक फॅमिलीसारखं काम करण्याची मजा जी येते किंवा इथं जो पक्ष आपल्याला स्वतःला वाढवण्याची, आपली स्वतःची प्रगती करण्याची एक आणि सर्वसामान्य जनतेचं काम करण्याचं निस्वार्थपणे जे रासपमध्ये जी आनंद मिळतो, जे रासपमध्ये प्रेम मिळतं मित्रांनो, तो स्कोप कुठेही कोणाला भेटणार नाही. रासपमध्ये कार्यकर्ता घडवला जातो, रासपमध्ये कार्यकर्ता घडतो, हे सर्वात महत्त्वाचं. त्यामुळे मी राष्ट्रीय पक्ष सारे सोडून आणि राष्ट्रीय कुठल्याही स्वार्थाला बळी न पडता, कुठल्याही लोभाला बळी न पडता राष्ट्रीय समाज पक्षामध्ये प्रवेश घेतला आणि त्या गोष्टीचा मला अतिशय सार्थ अभिमान वाटतो आणि मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. माननीय जानकर साहेबापासून अक्केसागर साहेब, सलगरजी असतील, आमचे शेवते साहेब असतील आणि सर्व टोटल सर्व कार्यकर्ते, शेख साहेब असतील, विदर्भाचे आमचे अध्यक्ष आणि सर्वांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला परत पक्षात प्रवेश दिला आणि काम करण्याची संधी दिली. मी शब्द देतो, याच्यानंतर मी एक लॉयल्टीनं प्रामाणिकपणे कंटिन्यू जसं पहिलं काम करतो होतो त्याच ताकदीनं, त्याच उमेदीनं काम करेल, पक्ष उभा करेल, सर्वसामान्य कार्यकर्त्याला घेऊन उभा करेल. आणि परत एक वेळेस सांगतो की आभार व्यक्त करतो सर्वांचे, मान्य जानकर साहेबांचे, प्रत्येक कार्यकर्त्याचे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.